आता तर सांगितलं 1500 भेटून राहिले म्हणून. हा प्रश्न त्याला विचारा आता तुम्ही. 1500 भेटून राहिले म्हणून कोणाला 1500 भेटून राहिले?
मायाले.
आमच्या जवळून चालले पैसे. 1500 जर त्या पोराले भेटून राहिले तर त्या पोराच्या ज्या शिक्षणाचा खर्च जीएसटी कायच्यावर लावून राहिले तुम्ही? कायच्यावर जीवन राहिले जीएसटी तुम्ही? शिक्षणावर जीएसटी लावून राहिले काय तुम्ही? जर खरी पत्रकार जर असाल तर त्याला विचारला प्रश्न. आम्हाला काय रस्त्यात उभा करून प्रश्न विचारून राहिले? यायला माहित आहे का मुसलमानाच्या सुनाप चालते आणि हेच भडवे म्हणते का बटेंगे तो कटेंगे.
योगीजींना म्हणा हा युपी नाही आहे, युपी बिहार नाही आहे, हा आमचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही ठाम आहे. कटेंगे बटेंगे कोणाला काटा तुम्ही? कोण काटायला आलाय? 1950 पासून आजपर्यंत आम्ही कटलो नाही. तुम्ही काटायला आले का? सरकार वर तुमचं, खाली तुमचं, मदत काय सरकार तुमचं, कटन कोण बटन कोण? परंतु हिंदूच्या फक्त वोटासाठी हिंदू आणि मुस्लिम करते, नाही तर हिंदू खतऱ्यामध्ये आहे ना मुस्लिम खतऱ्यामध्ये आहे. बीजेपीचा पक्ष हा खतऱ्यामध्ये आहे, खतऱ्यामध्ये आम्ही कोणीच नाही आहे. आम्ही दोघं भाऊ भाऊ एका ताटात खाऊ. आमचा वोट फक्त विकासाला वोट राहील आमचं, आणि सरळ आमचं वोट याच्यामुळे तैला राहील. कारण काय, रणरागिणी म्हणून आम्ही आमदाराला वोट देत नाही आहे, आम्ही मुख्यमंत्र्याला आणि कॅबिनेट मंत्र्याला वोट देत आम्ही या ठिकाणी.
म्हणजे डायरेक्ट थेट मुख्यमंत्री.
मुख्यमंत्र्यासाठी असं आजच्या पेपरामध्ये देतो आखू तुम्हाला मी.
14 एकर शेती होती. ह्या सरकारपायी सगळे कटायलं, इकली. आता अडीच एकर घेतली आहे आणि 2-4 बकऱ्या घेतल्या आहे. हस्तकाराला सर लुटाचं काम चालू आहे आणि तुम्हाला काय फक्त सगळं कपडे उतरायचं, भोंगय करायचं आणि त्याला चड्डी घालायची मग मागू, असं काम ह्या सरकारचं आहे. ह्या सरकारच्या जोपर्यंत शेतकरी थोबाडात मारणार नाही तोपर्यंत कास्तकाराचं भलं होणार नाही.
काय
लाडकी बहीण जाऊ द्या चुल्यात. हे पहिले पुन्हा राशन वाढव. एक किलोत काही माया पोट भरून नाही राहिलं. 1 किलो राशन देते, 1 किलो गहू देते आणि 4 किलो तांदूळ देते, महिनाभर खाय म्हणते.
जे सत्तेत आहे आता सध्या हल्ली जे सत्तेत आहे त्याला पहिले पाडायचं. बाकी कोणीही जरी निवडून आला तरी चालते आम्हाला. एखादा जर हागोळा जरी निवडून आला तरी चालते आम्हाला, पण जे सत्तेत आहे आज बसलेले याला धडा शिकून आम्हाला पाडायचा आहे.
आम्हाला लाडकी बहीणची सुविधा नाही पाहिजे, आम्हाला कास्तकारले भाव पाहिजे.
आम्हाला 1500 नाही पाहिजे, सिलेंडरचे भाव कमी पाहिजे, कास्तकार सोयाबीनला भाव पाहिजे, कापसाला भाव पाहिजे.
आतापर्यंत येईनं काय केलं, सगळ्या कास्तकाराले आणि साधारण वर्गाले पिऊन काढून राहिले हे, आणि तेच भीक तुम्हाला देऊन राहिले. कंट्रोलमध्ये फक्त जगवासाठी तुम्ही जिवंत राहा आणि आम्हाला होट करा, म्हणजे होटिंग बूथपर्यंत यापुरतं अन्न ते पुरवून राहिले आम्हाला.
बांटने का काम सिर्फ ये बीजेपी और आरएसएस वालों ने किया है. इन्होंने कभी बीफ के नाम पर, कभी मॉब लिंचिंग के नाम पर, कभी लव जिहाद के नाम पर इन्होंने काटने और बांटने का काम किया है. कीमत क्यों बढ़ गई है शहरों में धान की? बेटी विदा ना हो सकी बेटी किसान की. मौका मिला तो कुछ लोगों ने कुर्सी के वास्ते अरे तस्वीर ही बिगाड़ दी हमारे हिंदुस्तान की.
मित्रांनो नमस्कार, मी Ajay Tigaonkar, न्यूज 81वर आपलं अगदी मनापासून स्वागत. विधानसभा 2024 आज न्यूज 81ची टीम आलेली आहे अमरावती जिल्ह्यातील तिवसा मतदारसंघामध्ये. तिवसा मतदारसंघातल्या kurha या गावी आपण आलेलो आहोत आणि या गावामध्ये नेमकं विधानसभेबद्दल लोकांचं काय मत आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर आपण लोकांशी संवाद करूया. काय करता आपण?
काही नाही, शेती काम.
कुठे?
गावातच.
अच्छा, गावात शेती काम करता. काय म्हणते यावेळी शेती वगैरे?
कापसाले भाव
कापसाले भाव नाही ना. कापसाले भाव नाही.
कापसाले काही बी भाव नाही भेटू राहिले, सोयाबीनला काही नाही भाव भेटू राहिले. काँग्रेसच्या राजमध्ये कापसाचे बी भाव होते, सोयाबीनचे बी भाव होते. आता हे BJPचे सरकार जेव्हा आली तर कास्तकारचे काही बी भाव नाही आहे. आम्हाला काहीच नाही पाहिजे, फक्त आम्हाला भाव पाहिजे.
हा, काय म्हटलं, शेती करता नाही?
हा, मजुरी.
मजुरी करता?
हा, मजुरी.
शेती आहे म्हणे?
नाही नाही, शेती नाही आहे, मजुरी, मजुरी काम.
मजुरी काम.
हा, दुसऱ्याचे दुसरे.
काय पडते मजुरी?
नाही, 300 रुपये फक्त.
हा?
300 रुपये.
बरं, कास्तकाराचे काय हाल आहे गावात?
कास्तकाराचे बेकार हाल आहे.
कसं काय?
बेकार आहे, पाणी नाही, पाऊस नाही, काही नाही, पीक नाही आहे. एकरी 2 पोते सोयाबीन होऊन राहिलं.
एकरी 2 पोते?
हा, सोयाबीन होऊन राहिलं. काय नाही भाव, भाव काही नाही. 3600 3800 रुपये भाव, 3600 रुपये.
काय करते मग शेतकरी?
शेतकरी आत्महत्या. काय करणार आहे दुसरं, काय करणार आहे? गळ्याला फाशी लावूनच अटकणार आहे ना. गळ्याला फाशी लावूनच अटकणार आहे ना, दुसरं काय करणार आहे?
कास्तकारले जो भाईन देईन सोयाबीनले कापसाले त्याले आम्ही निवडून आणून. आम्हाला लाडकी बहीणची सुविधा नाही पाहिजे, आम्हाला कास्तकारले भाव पाहिजे.
कुठे ताई? कुठले आहात तुम्ही?
भिवापूर.
भिवापूरच्या. अच्छा, काय नाव आपलं?
मंगला सलाडे.
मंगलाताई, काय करता आपण?
काही नाही, गृहिणी आहे.
गृहिणी आहे का?
हा.
शेती आहे घरी?
नाही, शेती तर नाही आहे.
आता सध्या दिवाळी कशी राहिली?
दिवाळी झाली आता.
1500 भेटले ना?
नाही, 1500 नाही भेटले.
बाप्पा, सगळ्यालाच मिळाले ना?
नाही.
का बरं?
मला नाही मिळाले. नाही मिळाले, मी केलंच नाही. मला पाहिजेच नाही ते 1500, तर मी काय कशाला करू?
का नाही पाहिजे 1500? कोण सोड बाबा, लाडक्या बहीण आहे.
नाही नाही नाही.
दादानी दिलं ना?
कास्तकारांना सपोर्ट करा त्यांच्याशी आहे, कारण शेतीले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, 3400 न 3200 आहे, तेल इकडं 150 न ते 170 होऊन राहिलं. कारण एवढा गरीब वर्ग म्हणजे दुःखी आहे ना आमच्या इथं का खूपच. आमच्या इथं म्हणून नाही, सगळीकडेच जो कास्तकारासाठी गरीब लोकांसाठी जो हे करत त्यांच्याशीच आहे. कारण आणि आम्ही महिला आहे, महिलांना साथ देणार आहे आम्ही. कारण यशोमती ताई आहे ना, हे
काय काय
यशोमती ताई आहे ना, त्यांना साथ देणार आहे आम्ही. आता आतापर्यंत फुल नाही का चिंबून जाते, पण हात पंजा कधी हे होते का, कारण आपण पंजाशिवाय काम करू शकत नाही.
कसं काय?
का हो, कारण म्हणून नाही का आपण नाही का फुलाकडे पाहिलं ना, फुल कधी पण चिमून आपण फेकून देतो, पण पंजाच असा आहे, कारण आपल्याला सगळं काम करावं लागतं, मेहनत करा.
तिकडे मोदी आहे ना?
मोदी असन पण काही कामाचं नाही ना आमच्या.
का बरं?
कारण नाही का लोकांना फक्त पैशाचं आश्वासन देत आहे. महिलेला 1500 रुपये दिले पण ते कामाचे नाही ना. आम्हाला 1500 नाही पाहिजे, सिलेंडरचे भाव कमी पाहिजे, कास्तकार सोयाबीनला भाव पाहिजे, कापसाला भाव पाहिजे. का जे जे यांना हे करन ना त्यांच्याशी आम्ही पाठिंबा.
काही कोण्या गावच्या?
आम्ही कुर्याचं.
कुर्याचे?
हो.
याच गावचे?
हो.
बरं बरं. कुठून आल्या?
इथून झाडीपुऱ्यातून.
बरं बरं. काय करता आपण?
भांडे घासायला जातो.
मजुरी काम करता?
हो.
मजुरी पडते?
नाही पडत, 600 रुपयेच महिना देते एका घरचा.
आता 1500 भेटून राहिलं ना.
कोण कोण दिलं 1500? मला नाही भेटला.
तुम्हाला नाही मिळाले?
नाही.
का बरं?
नाही.
नाव नोंदलं नव्हतं काय?
नाही केलं, मला समजत नाही ते कागद.
ऑनलाईन कोणाला विचारून घेतलं असतं?
नाही विचारलं, कोणी सांगत नाही, सरळ पैसे दे म्हणते.
काय पैसे दे म्हणते?
हो, कागद करायचे, फारम भरायचे.
फारम भरायचे पैसे दे म्हणते?
हो.
पण ते फ्रीमध्येच होतं ना, फुकटमध्येच द्यायचं होतं ना करून.
कोण देते करून? कोणीच नाही देत करून, पैसेच दाखव म्हणते.
पैसे मागितले?
हो.
तुम्ही सांगितलं नाही का बा मी मजूर माणूस, कुठून पैसे देणार आहे?
सांगितलं, सगळं माहीत आहे. मजूर कामाला जातो दिसत नाही का मी लोकांनी? 600 रुपये महिन्यानं 2-3च घरचे भांडे घासतो. आता जे हे असे झाले चिलटं जाते, अंगठा लागत नाही. 1 किलो राशन देते, 1 किलो गहू देते आणि 4 किलो तांदूळ देते. महिनाभर खाय म्हणते. सांगा, एक महिनाभर पुरण काय 5 किलो भात खाऊ खाऊ माय टोंग हे दुखते. गहू 1 किलो पुरण का महिनाभर? मी एकटीच आहो.
मुलं बाळ?
पोरगी आहे एक, ते तिच्या गावी आहे.
एकट्याच आहे तुम्ही?
हो.
बरं, आता आपल्या तिवसा कुर्यामध्ये निवडणूक आहे राज्याची.
हो हो.
काय विधानसभेचं काय तुमचं कोणाकडे आहे मत?
आमचं मत आहे ताईकडे, यशोमती ताईकडे. फुलाची पाहिली मी वास, फुल चिमला तर त्याला फेकून काय, आणि लोकांना सारा तुडवला. आणि आता ह्या पंजा करते माझ्या हात काम, तर यालेच ठेवतो मी आता जिंदगीभर.
जिंदगीभर?
हो.
पंजा पक्का
पक्का. ह्या आता ह्या पंजा जिंदगीभर ठेवतो आतापासून.
पण आता लाडकी बहीण वगैरे योजना आली आहे, मोदी सरकार आहे.
लाडकी बहीण जाऊ द्या चुल्यात. काय हे पहिले पुन्हा राशन वाढव, एक किलोत काही माझ्या पोट भरून नाही राहिलं. हे राशन द्या म्हणा जास्त. आणि ह्या कामाले जातो, हे लोक देते मला 600 रुपये महिना, यायले म्हणा जर एक एक शंभरीचं वाढवा.
यांनी पण वाढवली पाहिजे.
हा, नाही वाढवत.
बरं, यांना तेवढा सरकारी कर्मचारी असेल ना, पेमेंट चांगलं राहते.
नाही, काही सरकारी आहे, काही गावातले आहे, स्टेशनरी दुकान मुकानवाले.
चांगली कमाई आहे त्यांची, म्हणत का नाही तुम्ही त्याला?
तरी म्हटलं तर देतच नाही बा, आम्ही मजबूर आहो, मला जावंच लागते. नाही गेलं तर मला जेवायला कोण देईन? आता ह्याच पंजाले पाहिन मी आता.
काय म्हणते, हे नाराज दिसून आले काही लोक, काय आहे परिस्थिती, काय तुऱ्याची?
आता प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे आहे.
हां.
या ठिकाणी आपला कृषीप्रधान देश आहे, त्याचीच परिस्थिती एवढी खराब आहे आता.
हां.
सफेद पांढऱ्या भातावरती झोपी जातो अर्धा भारत माझा आणि चटणीवरती भाकरी खातो इथला शेतकरी माझा, इथला शेतकरी माझा. सर्वात अगोदर जेव्हा 2014 निवडणूक झाली त्यावेळेस मोदी साहेबांचे काही मुद्दे होते. तुमचा भावाला दुप्पट करू, तुम्हाला आम्ही रोजगार देऊ. ना आम्हाला रोजगार मिळाला ना आमचं दुप्पट झालं उत्पन्न शेतकऱ्याचं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल बोलले होते की आपण भव्य दिवसाचं स्मारक बांधू, परंतु हिंदूच्या फक्त वोटासाठी हिंदू आणि मुस्लिम करते, नाही तर हिंदू खतऱ्यामध्ये आहे ना मुस्लिम खतऱ्यामध्ये आहे. आम्ही सर्व भाऊ भाऊ आहे, आम्ही एकत्र लढू. खतऱ्यामध्ये फक्त बीजेपीचा धर्म आहे, बीजेपीचा पक्ष हा खतऱ्यामध्ये आहे, खतऱ्यामध्ये आम्ही कोणीच नाही आहे. आम्ही दोघं भाऊ भाऊ एका ताटात खाऊ. तुम्हाला काय प्रश्न पडला या गोष्टीचा? आम्हाला पाहिजे विकास, विकास आम्ही लढतो. आम्ही ज्यावेळेस परीक्षा द्यायला जात होतो 2014च्या अगोदर परीक्षा फी 250 रुपये होती. 250मध्ये पेपर देऊन आम्ही सुखरूप घरी होतो, निवांत सोबत होतो. परंतु आता काय परिस्थिती झाली, पेपर झाल्यानंतर दुसऱ्या न्यूजवर पाहतो आपण पेपर फुटला. फडणवीस साहेब म्हणते का पेपर फुटला म्हणते, याच्यामध्ये माझं काही हे नाही आहे. पेपर फुटला म्हणजे तुम्ही सबूत द्या, कॅमेरे तुमचे, तुमचे का कर्मचारी तुमचे, सर्व नियोजन तुमचं, सबूत आम्ही कसं द्यायचं? आमचे मोबाईल तुम्ही अगोदर जप्त करून घेता, तर आम्ही कसं द्यायचं? आम्ही तलाठी पेपर 200 मार्काचा पेपर 217 मार्क मिळाले साहेबांना पैसे 200 मार्काचा पेपरामध्ये 217 मार्क भेटले.
200
हे कसं झालं? मी कोणत्या पक्षाचा नाही, मी कशाचा नाही आहे, मी माणूस आहे, मी माणसाला वोट देईन. माणूस म्हणजे कोण? जो विकास करेल तो माणूस.
आता तुम्ही हा विषय तो हिंदू मुस्लिमचा म्हटलं, पण आता जो योगीजी आहे आपले महाराष्ट्रामध्ये फिरून राहिले आहे, बटेंगे तो कटेंगे, काय विषय आहे?
सर्वप्रथम ही आमची भूमी आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजची भूमी आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची भूमी आहे.
तुकडोजी महाराजच्या भूमीमध्ये सर्व धर्म समभाव हा संदेश दिला त्या ठिकाणी. त्या ठिकाणी मुस्लिमांची असो, ख्रिश्चनाची असो, हिंदूची असो, ईसाईची असो, प्रत्येकाची प्रार्थना केल्या जाते. योगीजींना म्हणा हा UP नाही आहे, UP Bihar नाही आहे, हा आमचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये ठाम आहे. साधू संतांच्या नगरीमध्ये तुम्ही आले, साधू संतांच्या नगरीसारखं बोला या ठिकाणी. कटेंगे बटेंगे कोणाला काटा तुम्ही? कोण काटाटे आलाय? 1950 पासून आजपर्यंत आम्ही कटलो नाही, तुम्ही काटायला आले का? सरकार वर तुमचं, खाली तुमचं, मदत काय सरकार तुमचंच. कटन कोण बटन कोण? ना आम्ही काटणार ना बाटणार आम्ही. कटन कटन का फक्त आता जर महाविकास आघाडी सरकार आलं तर जो गुजरातला जाणारा पैसा आहे, जो गुजरात जाणारा व्यापार आहे, तो फक्त कटन आणि बाटल्या देईन, कारण तो महाराष्ट्रामध्ये राहीन, तो गुजरातमध्ये जाणार नाही. म्हणून आम्ही महाविकास आघाडी निवडून देऊ.
म्हणजे महाराष्ट्रातला जो पैसा गुजरातमध्ये, तुमचा थेट आरोप आहे तुमचा सरकारवर.
हो हो.
म्हणजे हे जे आताचं युती सरकार आहे आपला राज,
हिऱ्या, तुम्हाला मी उदाहरण देतो ना, हिऱ्याची बाजारपेठ कुठे गेली? गुजरातमध्ये गेली ना. रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय कुठे गेलं? फॉक्सकॉनचा प्रकल्प कुठे गेला? आता नवीन नवीन आलेला एक विमान आपल्या याचं होतं, गाड्या वगैरे बनवतात, त्यांचा प्रकल्प आता गुजरातला पाठवला. कोण महाराष्ट्राला आम्ही लोक का फक्त हिंदू मुस्लिम भांडायचं का? आमचा वोट फक्त विकासाला वोट राहील आमचं, आणि सरळ आमचं वोट याच्यामुळे तैला राहील. कारण काय, रणरागिणी म्हणून आम्ही आमदारला वोट देत नाही आहे, आम्ही मुख्यमंत्र्याला आणि कॅबिनेट मंत्र्याला वोट देत आम्ही या ठिकाणी.
म्हणजे डायरेक्ट थेट मुख्यमंत्री, एक मिनिट, एक कुरे तिवसाची आमदार होणार मुख्यमंत्री?
मुख्यमंत्र्यासाठी असं आजच्या पेपरामध्ये देतो दाखवतो तुम्हाला मी. मुख्यमंत्री होणार, नक्की होणार, 100% होणार.
काय म्हणता?
बिलकुल खरी परिस्थिती सांगितलेली आहे या बंधूंनी की यशोमतीताई भरघोस मतांनी इथं निवडून येणार आहे आणि निवडून आल्यानंतर कॅबिनेट मंत्री बनणारच आहे. पण हे जे सांगितलं आहे, जे काल पेपरची न्यूज होती त्याच्यात हे डायरेक्ट महिला प्रथम महिला मुख्यमंत्री होणार आहे महाराष्ट्राची.
राज्याची पहिली मुख्यमंत्री होणार.
राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री.
बीजेपी सरकार देऊ शकत नाही.
तो काँग्रेसच देऊ शकते, कोणीच देऊ शकत नाही.
मान फक्त महिलेचा बीजेपी आपला काँग्रेस सरकार देऊ शकते. काँग्रेस सरकारनं राष्ट्रपती बनवली अमरावतीमधली प्रतिभाताई पाटील. सन्मान आणि कोणाजवळ असा तो फक्त काँग्रेस पार्टीजवळ आहे. आम्ही वाटाचं काम करत नाही, म्हणून आम्ही काँग्रेससोबत आहे.
काय म्हणते, हे कसं वातावरण आहे आता? तुम्ही या ठिकाणी शहजाद नाव म्हणजे ना, इथे या कुऱ्यामध्ये किंवा या तिवसामध्ये असा कधी प्रकार घडला का? काय असा हिंदू मुस्लिमचा कधी वाद झाला इथे?
कधीच नाही झालेला आहे आणि याच्या पुढेही होणार नाही, काहीच होणार नाही, कधीच इथं झालेला नाही. खूप सुंदर गाव आहे. आमचे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र राहतात. कारण की आमचे जे नेते आहे, जे समजा नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा. जे इथचे जे आमदार आहे ते हिंदू मुस्लिम एकताचे समजा हे प्रतीक आहे आणि त्यांनी जे कामं केले आहे इथं आपल्या पूर्ण तिवसा विधानसभा मतदारसंघात ते खूप चांगले कामं केलेले आहे. विकासाची रणरागिणी जे म्हणतात आपण, विदर्भाची वाघीण, विदर्भाची वाघीण खरोखर आहे, त्यांचे काम आहे.
विदर्भाची वाघीण,
जितका कौतुक करावा तेवढा कमी आहे.
काय म्हणजे तुम्हाला सांगा जरा, हे इतर भाजप का नाही आहे? तुम्हाला भाजपला मतदान करायला तुम्ही का पुढे जात नाही? कारण विकासाचा
पहा, माझा एक आता तुम्ही मुद्द्यावर आले, माझा एकच एक मुद्दा आहे, तुम्ही जे विचारला आहे. 2014मध्ये काँग्रेसची सरकार होती तेव्हा 5000 सोयाबीनला भाव होता आणि 7000 रुपये, 6500 रुपये कापसाला भाव होता, बरोबर आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे, त्यांनी आणि पाशा पटेलनी एक रॅली काढली होती. काँग्रेस पंकजाताई मुंडे होते बीडचे, त्यांनी एक आंदोलन केला होता की कापसाले 10,000 द्या आणि सोयाबीनले 7,500 द्या.
मुंडे होते,
आता लाज वाटायला पाहिजे यांना. आज सोयाबीनचा भाव काय आहे? 3200. ये किसानों की सरकार नहीं है, ये जवानों की सरकार नहीं है, ये गोर गरीबों की सरकार नहीं है. मैं आपको कहना चाहता हूँ आपके न्यूज़ के माध्यम से, ये ना किसानों की सरकार है, ना जवानों की सरकार है, ना गोर गरीब की सरकार है. इन्होंने बहुत काश्तकारों पर अन्याय किया है. ये न्याय मिलना चाहिए और हमारी ये इच्छा है कि महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार बनना चाहिए. ये हमारे बंधु ने कहा सर्वधर्म समभाव का एक जो पावन नगरी है वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मोजरी, वहाँ पर आकर बटेंगे और कटेंगे की बात करते हैं. हम ना बटेंगे, हम एक थे, एक है और इंशाअल्लाह एक रहेंगे.
हम ना बांटेंगे ना बटेंगे. बांटने का काम सिर्फ ये बीजेपी और आरएसएस वालों ने किया है. इन्होंने कभी बीफ के नाम पर, कभी मॉब लिंचिंग के नाम पर, कभी लव जिहाद के नाम पर इन्होंने काटने और बांटने का काम किया है. ये काम कांग्रेस की इंडिया आघाड़ी ने और महाविकास आघाड़ी ने नहीं किया है. मैं आपको इस न्यूज़ के माध्यम से बताना चाहता हूँ, क्योंकि किसानों के ये हाल है. किसी शायर ने कहा है कि कीमत क्यों बढ़ गई है शहरों में धान की, बेटी विदा ना हो सकी बेटी किसान की, मौका मिला तो कुछ लोगों ने कुर्सी के वास्ते अरे तस्वीर ही बिगाड़ दी हमारे हिंदुस्तान की. क्यों ऐसा कर रहे हो? क्यों जुल्म ज़्यादती कर रहे हो इस देश के लोगों पर, इस महाराष्ट्र के लोगों पर? अरे जो है गरीबों का हक आपने देना चाहिए. क्यों ऐसे झूठे दिलासे, झूठे वायदे करके आपने 15 लाख का भी वादा किया था. पूछो गरीब जनता से, आपने 15 लाख दिए क्या? नहीं दिए. आपने यहाँ के उद्योग गुजरात को पहुँचाए, यहाँ के युवाओं को रोज़गार नहीं मिला.
2000 का 2 करोड़.
दो, अरे अरे वो जो भी हो, अभी किसानों की कपास निकलने वाली है, आपने 22 लाख टन आयात कर लिया.
कपास?
कपास गाठी 22 लाख टन आयात किया है आपने विदेश से.
आयात कर गाठी.
ये काश्तकार कहाँ जाएंगे?
मरेंगे.
कहाँ जाएंगे?
इधर के मरेंगे, वहाँ आयात कर लिया उन्होंने.
हा भारे वा, कुठून आले बा?
वावरातून आलो बा.
वावरातून आले.
हो.
काय शेती करता काय?
हो, शेती करतो.
किती एकर शेती आहे?
माझ्याकडे आता मी 14 एकर शेती होती. ह्या सरकारपायी सगळे कटायलं, इकली. आता 2.5 एकर घेतली आहे आणि 2-4 बकऱ्या घेतल्या आहे. <laughs> नाही, खरी परिस्थिती आहे.
हे का बकऱ्याचा
आ? ह्या बकऱ्याचा चारा होय.
हो का?
हा.
वाटत तर नाही बकऱ्यासारखे.
बकऱ्यासारखे.
तब्येत बिब्येत टणटण आहे. बरं ठीक आहे, हरकत नाही आहे. सगळ्यांना कास्तकारांना टनाटन राव. हा देश कृषीप्रधान आहे.
हा हा, बोला ना.
उद्या मजुरी पडते म्हणजे रोजी होते का? घर चालते?
काही नाही, सगळं कटायला आहे माणूस आता सध्या तरी. पहिल्यांदा ज्यावेळेस माझ्याजवळ 14 एकर शेती होती, 2.5 ते 2.5 लाख रुपये खत बियाणं. आता याच वर्षी मी वावर विकलं 2 ते 2.5 लाख रुपये. आणि सन्मान निधी जी योजना मिळत होती त्याचेवाले फक्त 2000 रुपये भेटत होते ते मानधन. आणि त्याच्यावर 18% तुम्ही GST पकडा, किती रुपये कास्तकाराला सर्व लुटाचं काम चालू आहे. आणि तुम्हाला काय फक्त सगळं कपडे उतरायचं, भोंगय करायचं आणि त्याला चड्डी घालायची मग मागून, असं काम ह्या सरकारचं आहे. ह्या सरकारच्या जोपर्यंत शेतकरी थोबाडात मारणार नाही तोपर्यंत कास्तकाराचं भलं होणार नाही. राम राम. काही जर चुकलं असेल तर माफ करा.
अरे काय रे, शेतकऱ्याचं कसं चुकणार आहे राजू? अन्नदाता आहे, पोशिंदा आहे ना. आमच्या ताटात जे अन्न येते ना ते तुमच्या कष्टामुळे मिळते ना. आम्ही
आता हे पण घ्या, मी ह्या 2-4 आत्ता बकऱ्या घेतल्या, ह्या 8-10 दिवस झाले मी बकऱ्या आणल्या, तर हे कसं तरी पोट भरासाठी होई ते.
आता काय बा काहीतरी करा बा म्हणून ते नाही तर ह्या कुऱ्याचाच जर विकास जर पाहिला तर हे मराठी शाळा जाऊन पहा तुम्ही, मराठी शाळेत जाऊन पहा तुम्ही काय भ्रष्टाचार चालू आहे. तर इथं असा BJPचं सरकार आहे कुऱ्यामध्येच. हां, कुऱ्यामध्ये सरपंच BJPचा आहे आणि इथं असा त्या मराठी शाळेतला घोटाळा पहा तुम्ही. म्हणजे इच्छा व स्थानिक राजकीय लोकांचं सुद्धा त्या शाळेवर सुद्धा लक्ष नाही आहे. त्या यशोमती ताई असो, मी माझं काँग्रेसलाही सुद्धा तेवढंच म्हणणं आहे का यशोमती ताईंनीसुद्धा त्या शाळेवरती, मराठी शाळेवरती लक्ष, जिल्हा परिषद शाळेवरती लक्ष द्यावं. याच्यात आता तर राजकारण असं चालू आहे का सगळं सगळं भडकवायचे कामं चालू आहे. तू हिंदू, तू मुसलमान, तू अमका, तू ढमका, असंच चालू आहे सगळंचं सगळं. यानं काही विकास होणार आहे काय?
काय शिकले भाऊ तुम्ही?
माझं मला 12वी झालं बा, थोडंसं बा काही पोतीरं वितीरं फिरवतो, पेंटिंग विंटिंगचे कामं करतो.
पेंटिंगचे कामं करता का?
हो हो.
अच्छा, पेंटिंगचे कामं करता.
पेंटिंगचे विंटिंगचे कामं करतो.
स्वाभिमानी आहे, काय हरकत नाही आहे. व्यवसाय चोरी थोडी करतो आपण.
नाही नाही, चोरी नाही करत, जे आहे ते सत्य आहे.
बरं, आता निवडणूक आहे 2024ची.
हो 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 हां, बोला ना.
काय वारं कोणाचा इकडे कुर्यात नाही, कोणाचं वारं?
इथं तर आता वारं कोणाचं असो, जे सत्तेत आहे त्याला पहिले पाडायचं.
हा?
जे सत्तेत आहे आता सध्या हल्ली जे सत्तेत आहे त्याला पहिले पाडायचं. बाकी कोणीही जरी निवडून आला तरी चालते आम्हाला, एखादा जर हागोळा जरी निवडून आला तरी चालते आम्हाला, पण जे सत्तेत आहे आज बसलेले याला धडा शिकून आम्हाला पाडायचा आहे.
सध्या सत्तेत आहे त्यांना पाडायचं.
जे सत्तेत आहे त्याला पाडायचं.
काही कारण तर असेल पाडण्यासाठी काही.
यायले पाडायचं एवढंच कारण आहे का आतापर्यंत यायनं काय केलं, सगळ्या कास्तकाराले आणि साधारण वर्गाले पिऊन काढून राहिले, हे पिऊन काढून राहिले आणि तेच भीक तुम्हाला देऊन राहिले. म्हणजे भिकील काय आता म्हणून राहिले की आम्ही तुम्हाला बा जगवासाठी अन्न कंट्रोलमध्ये फक्त जगवासाठी तुम्ही जिवंत राहा आणि आम्हाला होट करा, म्हणजे होटिंग बूथपर्यंत यापुरतं अन्न ते पुरवून राहिले आम्हाला.
1500 भेटून राहिले.
आता तर सांगितलं 1500 भेटून राहिले म्हणून, हा प्रश्न त्याला विचारा आता तुम्ही, 1500 भेटून राहिले म्हणून कोणाला 1500 भेटून राहिले?
बायाले.
आमच्या जवळून चालले पैसे. 1500 जर त्या पोराले भेटून राहिले तर त्या पोराच्या ज्या शिक्षणाचा खर्च GST कायच्यावर लावून राहिले तुम्ही? कायच्यावर देऊन राहिले GST तुम्ही? शिक्षणावर GST लावून राहिले काय तुम्ही? जर खरी पत्रकार जर असाल तर त्याला विचारला प्रश्न, आम्हाला काय रस्त्यात उभा करून प्रश्न विचारून राहिले? हा?
शेतकऱ्याचं मत आपल्याला शासन दरबारी मांडायचं आहे. शेतकरी हा राजा आहे.
माना ना, त्याला विचारा तुम्ही.
राजा. लोकशाहीमध्ये जनता हे राजा आहे.
ह्या साधारण लोकायला काय विचारून राहिले तुम्ही?
अरे साधारण माणसात पंतप्रधान बनवते, साधारण माणसात राष्ट्रपती बनवते, साधारण माणसात मुख्यमंत्री बनवते, साधारण माणसं आमदार बनवते.
यायला माहित आहे का मुसलमानाच्या सुनापट चालते आणि हेच भडवे म्हणते का बटेंगे तो कटेंगे. इकडे जे बायबीन फोटो दाखवते, ह्या कोण्याही पक्षाचा असो, फक्त जर एखाद्या मस्जिदमध्ये जर जायचं असलं तर टोपी घालून घ्यायची. एखाद्या हे काय हे राजनीती काय आम्हाला शिकून राहिले काय? सगळ्या शेतकऱ्याला चिवत्या बनवून राहिले.
चला.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं मत मांडलं तुमचं अत्यंत अत्यंत पोटतिडकीने एका शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. हे होतं तिवसा तालुक्यातले kurha हे गाव. या ठिकाणी बसस्टँड या स्थानिक परिसरामध्ये आम्ही आलो होतो. अनेक लोकांशी या ठिकाणी संवाद केला. काही महिला होत्या, काही मजुरी करणाऱ्या महिला होत्या, काही बाहेरगावी जाणाऱ्या महिला होत्या. इथल्या अनेक लोकांशी आपण हा संवाद केला. या लोकांचं मत नेमकं काय आहे त्यांनी या 20 तारखेला ठरवूया आणि पुढची आपली तयारी पुढच्या गावात. बात वही जो सच हो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.